नमस्कार सर्वांचे R G academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आपण या व्हिडिओमध्ये दहा प्रश्न अत्यंत महत्त्वाचे पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि पहिल्या प्रश्नाकडे वळूयात. पहिला प्रश्न आहे, आई वडिलांचा मान राखणे हे आपले कर्तव्य आहे आणि वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. आणि तुमचे पर्याय आहेत आज्ञार्थी वाक्य, स्वार्थी वाक्य, विद्यार्थी वाक्य आणि संकेतार्थी वाक्य. आणि बरोबर उत्तर आहे विद्यार्थी वाक्य. ज्या वाक्यामध्ये योग्यता, इच्छा, शक्यता असते ते वाक्य विद्यार्थी वाक्य असते. पुढील प्रश्न आहे, ती खूप जलद चालते. खूप या शब्दाची जात ओळखायची आहे आणि तुमचे पर्याय आहेत नाम, क्रियाविशेषण, क्रियापद आणि सर्वनाम. आणि विद्यार्थ्यांनो, खूप कशाबद्दल माहिती सांगत आहे तर क्रियापदाबद्दल माहिती सांगत आहे, त्यामुळे क्रियाविशेषण आहे. पुढील प्रश्न आहे, समानार्थी शब्द सांगा आणि शब्द आहे नदी. पर्याय आहेत कुमुद, सरिता, सविता आणि सुमन. सुमन म्हणजेच काय तर फूल, पुष्प. मग बरोबर उत्तर काय असेल तर नदी. नदी समानार्थी शब्द नदीचा सरिता आहे, सॉरी. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील एकवचनी शब्दाचे अनेक वचन लिहा आणि शब्द आहे जळू आणि तुमचे पर्याय आहेत जळी, जळे, जळवा, जळ्या. आणि जळू या एकवचनी शब्दाचे अनेक वचनी जळवा असे होते. उकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन वाकारांत होते. पुढील प्रश्न आहे, पार्टनर पुस्तकाचे लेखक डॅश आहेत आणि तुमचे पर्याय आहेत श्री पु भागवत, व पु काळे, श्रीना पेंडसे, पु ल देशपांडे. आणि विद्यार्थ्यांनो, पार्टनर पुस्तकाचे लेखक व पु काळे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुढील प्रश्न आहे, देवाने मला सद्बुद्धी द्यावी आणि या वाक्याचं आज्ञार्थी वाक्यात रूपांतर करायचं आहे आणि तुमचे पर्याय आहेत देव मला सद्बुद्धी का देत नाही, देवा मला सद्बुद्धी दे, देवाने मला सद्बुद्धी दिली पाहिजे, देव मला सद्बुद्धी देईल. आणि आज्ञा कशामध्ये आहे? आज्ञार्थी वाक्य म्हणून काय आहे? देवा मला सद्बुद्धी दे. पुढील प्रश्नाकडे वळूयात. वचन बदला. शब्द आहे वार आणि पर्याय आहेत वारे, वारा, वारी, वार. आणि विद्यार्थ्यांनो, वारचं अनेक वचन जर केलं तर वारे होईल का, वारा होईल का, वारी होईल का? एक असला तरी वार आणि अनेक असले तरी वार, म्हणून उत्तर आहे वार.
एक वचन करा आणि शब्द आहे सल्ले आणि तुमचे पर्याय आहेत साली, सल्ला, साल, सल. आणि विद्यार्थ्यांनो, सल्ले हे सल्ले अनेक वचन आणि एक वचन काय मग सल्ला. एक असेल तर सल्ला, अनेक असे असतील तर सल्ले. आणि पुढील प्रश्न आहे, पुढील वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा आणि वाक्य आहे बहीण भावाला खेळवते आणि पर्याय आहेत शक्य क्रियापद, सिद्ध क्रियापद, प्रयोजक क्रियापद आणि यापैकी नाही. विद्यार्थ्यांनो, बहीण भावाला खेळवते, कर्ता कोणाकडून तरी क्रिया करवून घेत असल्यास प्रयोजक क्रियापद असते, म्हणून पर्याय तीन बरोबर आहे. पुढील प्रश्न आहे लिंग बदला आणि शब्द आहे बहीण आणि तुमचे पर्याय आहेत सहोदरी, भाऊ, भार्या आणि स्नुषा. सहोदरी ही बहिणीचा समानार्थी शब्द आहे, भार्या हा बायकोचा समानार्थी शब्द आहे, त्यामुळे भाऊ बहीणचा सॉरी सबस्क्राईब नाव. धन्यवाद. विद्यार्थ्यांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तसेच चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका.